सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. जसं की काल रात्री 9 वाजता, 9 ते 9:30 वाजता तुमच्यापर्यंत अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ पोस्ट केलेला होता की मुंबईचे जे काही चारी घटकाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल त्याच्याबद्दल अतिशय महत्त्वाची जे काही परिपत्रक आलेलं होतं त्याचं संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत केलेलं होतं. आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट खूप महत्त्वाची सांगितलेली होती की पुढचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे फायनल ते मार्चच्या पहिल्या आठवड्यात होणार. आणि त्याच पद्धतीनं परत एक GR आला आणि पूर्ण लिस्ट आलेली आहे. सो अतिशय महत्त्वाचा दिवस असेल, कारण की तुम्ही जरी सगळे झोपले असाल, जे सिलेक्शन झालेले असतील, आज सकाळी बरोबर 5:45 वाजता तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवते, लक्षात ठेवायचा. सो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांचं निवड यादीमध्ये नाव आलेलं आहे आणि ज्यांचं मेडिकल अजून सॉरी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अजून बाकी आहे त्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. सो व्हिडिओ पहिला शेवट पण बघायचा आणि त्याच पद्धतीनं कशा पद्धतीने लिस्ट आली, कशा पद्धतीने GR आलाय, तो संपूर्ण GR आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण टाकून दिलेला आहे. तिथे जाऊन तुम्ही जो काही GR आहे तो पाहून घ्यायचा की कशा पद्धतीनं कुठून कुठं, म्हणजे दिनांक 3 मार्च पासून जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल त्या पद्धतीने संपूर्ण जी लिस्ट आहे, जे वेळापत्रक आहे, ते शेड्यूल आहे, ते सगळं दिलेलं आहे. त्याच्याच पद्धतीनं अतिशय महत्त्वाच्या अशाच पूर्ण अपडेटसाठी ह्याच्या पुढच्या पूर्ण भरतीसाठी 1 मार्काने वेटिंगला असाल, 2 मार्काने असाल, 3 मार्काने, 4 मार्काने नवीन पोलीस भरती देत असाल तर अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ आणि अतिशय महत्त्वाचं चॅनल आपल्याकडून आजपर्यंत महाराष्ट्रात जो गाजलेला आहे त्याच्यासाठी पहिला सबस्क्राईब करावं लागेल. आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल जे आहेत त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. सो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे की मागच्या काही म्हणजे वर्षापासून जो काय अपडेट देण्याचा प्रयत्न करतोय, रात्री 11 वाजता, 12 वाजता, 12:30 वाजता, 1-1 वाजता लाईव्ह येऊन पोरांसोबत अतिशय महत्त्वाच्या गोष्टी शेअर केलेला महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे. सो विनंती करतोय आज सकाळी 5:45 वाजता तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ मी देतोय, कारण की ह्याच्या मागे एक तडफड आहे की ह्या मुलांचं कोणत्याही पद्धतीनं नुकसान व्हायला नको, कोणत्याही पद्धतीने त्यांना भीती वाटायला नको, काही गोष्टी भीतीमुळे होत नाहीत लक्षात ठेवायचं, अशा गोष्टी या मुलांच्या प्रती यायला नको, म्हणून हा एकच उद्देश आहे जो रात्रंदिवस तुमच्यासमोर मी प्रेझेंट करतोय. सो पहिला आपण GR बघूयात आणि कशा पद्धतीने कुठं कुठं कोणत्या कोणत्या घटकाचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे DV कसं होणार आहे याचं संपूर्ण विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता करणार आहोत. तर बघा, पोलीस आयुक्त कार्यालय दिनांक 24/2/2025 मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद व कारागृह शिपाई भरती 2022-23 बद्दल विषय बघा. मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद म्हणजेच बॅट्समन व कारागृह शिपाई भरती 2022-23 अंतरिम निवड यादीमध्ये समाविष्ट असलेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी करण्याबाबत. विषय तुम्हाला कळाला असेल की पाठीमागे चारही घटकामध्ये जसे की कॉन्स्टेबल, शिपाई, त्याचबरोबर कारागृह आणि बॅट्समन अशा पद्धतीनं चारही घटकामध्ये जे फायनल निवड यादीमध्ये आलेली मुलं आहेत, फक्त final, not merit list, not waiting list. So waiting लिस्टच्या मुलांचा विषय नंतर असेल. आता ह्यातनं जी मुलं इकडे तिकडे जातील, मग जागा खाली होतील आणि then मग नवीन लिस्ट लागेल आणि त्या पद्धतीने मग वेटिंगला कधी वेळ लागेल, किती वेळ लागेल, कसे घेतील आणि कशी प्रोसेस असेल हा नंतरचा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच नोटिफिकेशन भेटून जाईल की कशा पद्धतीनं पुढची प्रोसेस असणार आहे, लक्षात ठेवायचं.
सो बघूयात आपण इन डिटेल्समध्ये. मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद म्हणजेच बॅट्समन व कारागृह शिपाई भरती 2022-23 करिता पोलीस शिपाई पदांच्या 2572, पोलीस शिपाई चालक 917, पोलीस शिपाई वाद्यवृंद 24 व दक्षिण विभाग कारागृह शिपाई 717 उमेदवारांची अंतरिम निवड यादी दिनांक 17/2/2025 रोजी mumbaipolice.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले म्हणून सांगितलेलं आहे. जे पाठिंबाची हिस्ट्री होती ती पूर्ण GR आहेत ना, सगळे विश्लेषण तुमच्यापर्यंत आतापर्यंत अप टू डेट मुंबई पोलीसचे तुमच्यापर्यंत दिलेले आहेत. एकमेव चॅनल आहे, पाठीमागे सगळ्या गोष्टी बघू शकताय. काल रात्री 9:15चा सुद्धा व्हिडिओ बघू शकताय आणि आताचा सुद्धा सकाळी ह्या 6:45चा व्हिडिओ आहे. काल रात्रीच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन दिलेली होती की परफेक्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होईल. त्याच्या आधी सांगितलं होतं की 25 ते 28 दरम्यान पुढची अपडेट येईल आणि ती आलेली आहे 24 तारखेला काल संध्याकाळी. आणि 25 ते 28ला सुद्धा तुम्हाला जे काही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत त्याचे फोटो काढून त्याची PDF file करून अपलोड करायला सांगितलेलं होतं. हे तुम्हाला जमत नसेल तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे की जवळचं जे काही नेट कॅफे असेल नेट कॅफेमध्ये जावा, तुमचे डॉक्युमेंट घेऊन जावा आणि अपलोड करा. त्याच पद्धतीने अतिशय महत्त्वाची सूचना, कालच्या डॉक्युमेंटमध्ये जे की स्टार मार्क केलेले आहेत तुम्हाला अपलोड करत असताना ज्या ज्या डॉक्युमेंटला स्टार केलेला आहे, डॉक्युमेंट अपलोडला फाईल सिलेक्टेड आहे बघा, तिथं जे स्टार केले आहेत ते 100% तुम्हाला द्यावेच लागतील. आणि जे स्टार नाहीत म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी असेल, वुमन रिझर्वेशन असेल म्हणजे महिला आरक्षण असेल, त्याला स्टार मार्क नाहीत. सो तिथं तुमचं नसेल तर तुम्ही नाही केलं तर चालेल, ऑटोमॅटिकली सबमिट होईल. पण जे स्टार मार्क आहेत ते कंपल्सरी भरावंच लागेल आणि ते नसेल तर मग डॉक्युमेंट अपलोड होणार नाही किंवा तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने काही मुलांच्या सूचना होत्या की सर ह्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करा, मॅडम वुमन रिझर्वेशन नाही आहे, माझ्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नाही आहे. कास्ट व्हॅलिडिटी आता विषय नसतो, सिलेक्शन झाल्यानंतर तुम्ही 6 महिन्याच्या पिरियडमध्ये तुम्ही देऊ शकताय, त्यामुळे काळजी करायची काही गरज नाही. समोर काय म्हणतो, एक दोन गोष्टी ह्या जाता आता क्लिअर झालेल्या आहेत. सो दुसरा पॅसेज बघूया ह्या GR मधला. अंतरिम निवड यादीत समाविष्ट असलेल्या पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक पदाच्या उमेदवारांची सशस्त्र पोलीस कोळे कल्याण लक्षात ठेवायचं. म्हणजे शिपाई आणि चालक पदाची जे काही कागदपत्र तपासणी असेल, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, ते कलिनाला होणार आहे, कलिनाला होणार लक्षात ठेवायचं. कुठलं? शिपाई आणि चालक कलिनाला होणार आहे लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं मुंबई येथे व कारागृह शिपाई व पोलीस वाद्यवृंद पदाच्या उमेदवारांची सशस्त्र पोलीस वरळी मुंबई येथे होणार आहे. वरळी हेडक्वार्टरच्या इथं लक्षात ठेवायचं. वरळी मुंबई कोणता असेल तर त्या ठिकाणी कारागृह आणि त्याच पद्धतीनं बॅट्समनचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ज्या दिवशी हे सुरुवात होते त्या दिवशी मी 3 तारखेला सकाळी 10 ते 11 12 वाजेदरम्यान वरळी हेडक्वार्टरच्या इथं असणार आहे. ऑफिशियल तुम्ही भेटू शकताय मला. जर तुम्हाला भेटायचं असेल त्यावेळी तुमचं टाइम टेबल पडला असेल तर 100% मला हक्काने मेसेज करा. प्रत्येक विद्यार्थ्याला 2-2 मिनिटं मी देण्याचा प्रयत्न तिथं 100% करेन. जेवढं माझ्या प्रती आतापर्यंत जमतंय तेवढं तुमच्या प्रती करत आलेलो आहे, आताही करेन, लक्षात ठेवायचं. सो 3 तारखेला तुमच्यापर्यंत मी येतोय वरळी हेडक्वार्टरला भेटायला, तुम्ही सुद्धा तिथं येऊ शकताय. सो अशा पद्धतीनं ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झाले त्या विद्यार्थ्यांसाठी बघा, दिनांक 3/3/2025 रोजीपासून कागदपत्र पडताळणी घेण्यात येणार असून कागदपत्र पडताळणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची वेळापत्रकासह यादी सोबत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काल रात्री त्यांनी सांगितलं होतं की लवकरच वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात येईल. रात्री 9 वाजता सांगितलं होतं की तुम्हाला मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्याच पद्धतीने दिनांक 3 तारीख 3 मार्चपासून तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, लक्षात ठेवायचं. सो महाराष्ट्रातला सगळ्यात महत्त्वाचा चॅनल आहे, ज्याला आजपर्यंत सगळ्याच्या सगळ्या इन्फॉर्मेशन हे 7-7 दिवस, 10-10 दिवस, 20-20 दिवस अगोदर सांगणारा महाराष्ट्रातील एकमेव चॅनल लक्षात ठेवायचं. सो या हक्काच्या चॅनलला एक विनंती करतो, या प्रामाणिकपणासाठी जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाहीये. सो याच्यासोबत जे काही डिटेल्स दिलेले आहेत, वेळापत्रक दिलेलं आहे, ते तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाहून घ्यायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर उमेदवारांनी त्याच्यासोबत आवेदन अर्जात नमूद केलेलं सामाजिक समानता आरक्षण व इतर आवश्यक प्रमाणपत्राच्या नोंदणीप्रमाणे प्रमाणपत्राचे PDF करून त्यांनी दिलेल्या संकेतस्थळावर जमा केल्या असल्या सर्व ठिकाणी उमेदवारांनी आवेदन अर्जासह सर्व आवश्यक ती कागदपत्र पडताळणीसाठी सोबत घेऊन येणे क्रमप्राप्त आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे थोडक्यात काय, तुम्ही जे काही PDF file किंवा PDF document तुम्ही अपलोड करणार होता ऑफिशियल वेबसाईटवरती, ते तुमचे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट विथ तुमचे झेरॉक्स सेट, ट्रू कॉपी, तुमचे फोटोज, आयडेंटिटी साईज, सगळं सगळं तुम्हाला घेऊन यायला सांगितले. दिनांक 3 तारखेपासून त्या वेळापत्रकामध्ये जे नमूद केलेले विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये त्यांनी टाईम, त्यांची डेट आणि कुठं हजर राहायचं ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मेन्शन केलेल्या आहेत. सो प्रत्येकाने बघायचं आहे आणि त्या पद्धतीने सगळेच्या सगळे डॉक्युमेंट तुमचे ओरिजिनल प्लस जादाचे डॉक्युमेंट सुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे. कारण की असे डॉक्युमेंट काही असतात की हे नसेल तर हे द्या, हे नसेल तर हे द्या, नसेल तर कोणते द्यायचं, किती वेळ सुद्धा मुभा दिली जाते, हमीपत्र म्हणजे काय असतं, हमीपत्र कसे लिहून घेतात, त्याला काय जबाबदार असतं, हमीपत्र म्हणजे काय वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं ऑफिशियल स्टाफ सांगून दिल, लक्षात ठेवायचं. पण तुम्हाला तुमचं एक्स्ट्रा डॉक्युमेंट सुद्धा घेऊन जायचं आहे. फक्त एवढंच आहे घेऊन गेलो आणि नंतर मला सर असं असं सांगितलं आणि मला त्यांनी डिस्क्वालिफाय केलं, असं कोणत्याही विद्यार्थ्याचा मेसेज आला तर मी त्याला रिप्लाय देणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. आणि तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सकाळी 5:30 5:45 वाजता सांगतोय की काही पण करून एक्स्ट्राचे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचं आहे. मला हे लागत नाही, मला ते लागत नाही असं बस म्हणू नका. पाठीमागचे जुने दाखले असतील, इयरली पुढचा असेल, रिन्यू केलेले असतील किंवा काय असेल ते बोनाफाईड असेल, शाळा सोडत दाखला असेल, SSCचं मार्कलिस्ट असेल, त्याच पद्धतीनं इतर जे असतील सगळ्या गोष्टी, सर्टिफिकेट असेल, ह्या दोन दोन गोष्टी लागतात लक्षात ठेवा. 10वी आणि 12वीच्या सगळ्याच्या सगळं लागते. सो अशा पद्धतीनं जेवढे काय डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केलेला असाल ते सगळे डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जाणं गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं. सो नितीन पवार सर आहेत, पोलीस उप आयुक्त मुख्यालय 2, पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालय यांच्या आदेशाखाली हा GR पारित झाला, लक्षात ठेवायचा. आणि सगळं टाइम टेबल या GRच्या खाली नमूद केलेला आहे. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की पहिला टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जिथं तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन भेटून जाईल. आणि त्याच पद्धतीनं अशाच पद्धतीचे सगळे पुढचे अपडेट जे आहेत ते ऑफिशियल इथून पुढं सगळ्या पोलीस भरतीचं, महाराष्ट्र पोलीस भरती असू दे, मुंबई पोलीस भरती असू दे, वनरक्षक असू दे, त्याचबरोबर दारूबंदी असू दे किंवा इतर ज्या भरती असेल त्याच्यासाठी अतिशय महत्त्वाचं चॅनल आहे. सो विनंती करतोय की हे जे मगापासून सांगितलं या सगळ्या गोष्टी ॲज it is झालेल्या आहेत. सो विनंती करतोय की जे काही डॉक्युमेंट असतील ते सगळे सगळं with xerox set, with true copy, plus तुमचं जे काही फोटोज असतील 12 सांगितले 20 सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकताय. आणि दुपारनंतर तुमच्यापर्यंत अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ यायला सुरुवात होतील, कारण की आता माझं कोचिंग चालू होतंय ऑफलाईन. सो अशा पद्धतीनं आवरून बसून तुमच्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की यानंतर मी फ्री होणार दुपारी 2 वाजता आणि त्यानंतर मग हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट करणं मला पॉसिबल नव्हतं, म्हणून जाता जाता एक 10 मिनिटं वेळ काढून तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट दिलेली आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिला अपडेट देतोय आपल्या चॅनल, लक्षात ठेवायचं. याच्या पाठीमागे हार्डवर्क आहेत, रात्रीचा दिवस दिवसाची रात्र सुद्धा केलेली आहेत, म्हणून सांगतोय शेकडो विद्यार्थी आपले हे लिस्टमध्ये आलेत आणि एक एक निकाल मुंबईचा यावेळचा पूर्ण महाराष्ट्र हादरून सोडलेला होता. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना ज्यांचं ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे त्यांनी घाबरून जाऊ नका, बिंदास राहा, सगळे डॉक्युमेंट घेऊन जावा. अतिशय महत्त्वाचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रोसेस असते. ऑफिशियल स्टाफ तुम्हाला काय डिस्क्वालिफाय करण्याचा प्रयत्न नसतोच, पण एखाद दुसरा टक्का जर तुमच्याकडे कागदपत्र नसतील तर तिथं नो एक्सक्यूज लक्षात ठेवायचं. समज काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचं जे काही गोष्टी होत्या ते तुमच्यापर्यंत आता शेअर केलेले आहेत. माहिती आवडली असेल, इन्फॉर्मेशन आवडली असेल, हार्डवर्क आवडलं असेल तर आपल्या ह्या हक्काच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला सोडू नका आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलवरती हा GR टाकलेला तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. थोडी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी खूप खूप शुभेच्छा देतोय आणि दिनांक 3 तारखेला सुद्धा मी वरळी हेडक्वार्टर इथे भेटतोय. त्याच पद्धतीनं कल्याणला सुद्धा यायचा प्रयत्न करेन, पण वेळाअभावी जमलं तर येईन, पण त्याच पद्धतीनं तुम्हाला जर भेटता आलं तुम्ही CST Dadar ह्या भागात सुद्धा मला भेटू शकताय. जेवढं जमेल तेवढं तुमच्यासाठी प्रयत्न करेन. एक गट्टा मी चेकआउट करेन, त्या पद्धतीने काय मार्गदर्शन हवं असेल, सोबत मॅडम पण असतील, मी पण असेल, तुम्हाला जेवढं मदत करता येईल तेवढं 1 तास, 2 तास, 3 तास ते थांबून तुमच्या प्रती मदत करण्याचा प्रयत्न 100% करून देईन, याची नोंद घ्यायची. शेवटी मी इथं थांबतोय, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.